सगळी केली खाऊन वाटतं तू फुगले. हा नाही नाही नाही, चिप्स खाते बाबा, 5 रुपयान काम जाऊ दे. बाप्पाचं विसर्जन झाला तर प्रत्येकाला वाटतं नॉनव्हेज खायचं. इथे बकड्याची थाली आहे. कसली बकड्याची थाली आहे, अनलिमिटेड आहे ही पण. तुम्ही बघा, रोट्या, भाकरी, राईस अनलिमिटेड. भाऊ, काय प्राइस?
फक्त 499 रुपये.
Happy birthday Nilesh Mhatre, happy birthday to you. अरे चला राहू द्या, तुम्हाला हॉटेल, तुम्हाला लोकेशन दाखवतो, लास्टला दाखवतो. चला, हे इथं गाडी पार्किंग आहे, हॉटेल जगदंबा. हे बघा, बदलापूरवरून गाड्या येतात बघा, इथेच आपला जगदंबा हॉटेल आहे. बाकी तिकडून बघा, आपल्या काटी नाक्यावरून गाड्या येतात बदलापूरला जायला. हॅपी बर्थडे डिअर जावई. ही सासू ना यो सासरा, सासरा असतो बघ.
आणि आमच्या पोरांना लागल्या भूक, त्यांना चालले आता हे आणायला. हो ना, म्हणजे आता जेवायला चालले, जेवायला आल्या. आमच्या शेटला फोन आला कोणता तरी, आता आम्ही चाललो हे बघायला हवत काय.
गजर पडले गजर. हे तुम्ही अशी जोऱ्याने राहा ना. अरे बाबा, यो वहिनीने मुद्दाम पूजा ठेवली आहे ग, तिला माहित आता दिवाळी जवळ आले ना, नवरात्र जवळ आले, चांगला साऱ्या जमा करायचा काम हो तुझा. <laughs> So welcome to my YouTube channel Sammy kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे गाईस. तर चला गाईस, भरपूर दिवस नुसते उपवास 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 होते, बरोबर? आणि आपले ब्लॉग पण गणपतीचेच होते, गणपतीचे शूटचे होते, सर्व ब्लॉग होते. तर अजून 2-3 असतील ब्लॉग, ते कंप्लीट करून टाकतो आणि नवीन काहीतरी कंटेंट घेऊन येतोय मी असंच तुमच्यासाठी. तर चला गाईस, आता आपण जाणार आहे, एक हॉटेल आहे जगदंबा हॉटेल, तिथे चाललोय आम्ही जेवायला. मी आहे, रुपांश माझ्यासोबत आमचे काकाचे 2 पोरं आहेत, त्यांना घेऊन चाललोय आपण जेवायला. मस्तपैकी जेवूया आपण तिथे जाऊन आणि मस्तपैकी मजा करू. तर चला तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये ना असेच कंटिन्यू राहा आणि त्यांच्या हॉटेलमध्ये काय काय मेनू आहे, काय काय नाही ते तुम्हाला मी दाखवणार आहे. हॉटेल नसेल भेटत तर तुम्हाला पूर्ण हॉटेल आपण दाखवणार आहे. हॉटेलचं नाव आहे जगदंबा हॉटेल, अश्विनी हॉटेलच्या समोरच त्यांचा हॉटेल आहे आणि आपण आता चाललोय तिथे हॉटेलवरती जेवायला. तर नक्की तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघा.
येत नाही.
चला गाईस, आम्ही चाललो आता हॉटेलवरती तिकडे जेवायला. आपल्या सोबत आहे रुपांश, इथे आहे रितेश कालन, तिकडे आहे आदेश पाटील आणि आमचे बुवा आले नाही. शेटला येतं का?
नाही.
खरं?
येते काय मोठे पप्पाला येते काय? मग येईल ना. तर चला गाईज, आता आम्ही चाललोय तिकडे हॉटेलवरती जेवायला, कारण की आता गणपतींचं पण विसर्जन झाला, भरपूर दिवस नव्हतो उपास उपास उपास. तर चला बोला काहीतरी नॉनव्हेज खाऊ मस्त पैकी आपण जाऊन तिकडे न जर वेळ असेल आम्हाला तर नक्कीच मथुरला आणि तुम्हाला छोटा सर्जा दाखवूच आज.
दवाखान्यात नेले मथुरला.
दवाखान्यात नेले का मथुरला? तर चला मथुरला दवाखान्यात नेले, बाकी बघूया.
तो एक काम कर.
चला गाईस, तर आता आपण चाललोय हॉटेलला आणि तो हॉटेलचं लोकेशन दाखवतो. आपण जिकडे बदलापूरला जातो बघा, सरळ बदलापूरला, तर नेवालीवरून सरळ जायचा. हा बघा बदलापूरला जाणारा रस्ता आहे आणि रस्त्याच्या कुठल्या साईडला आहे तो तुम्हाला दाखवत आम्ही. गाईस, हॉटेल चाललेलो जेवाला. जेवाला जाता तेव्हा ट्रॅफिक हवालदारने हरवला. यो यो बाबा बाबा. तर चला गाईज, आता पोहोचू आपण हॉटेलवरती. हे कुठे गेला रे जगदंबा जगदंबा जगदंबा? तर चला गाईज, जगदंबा हॉटेल आहे ना पुढे पुढे तुम्हाला दाखवतोच आपण आता कुठे हॉटेल आहे तो. आणि इथे बघा, तुम्हाला इथे पेट्रोल पंप वगैरे आहे, CNG pump सर्व भेटेल. आणि आता आपण पोहोचलो इथे. इथे पण हॉटेल आहे, याच्या पुढे जायचं आपल्याला पुढे.
याची टोल नाक्याची तिथं बघा तो टायर.
पोहोचलो आता आम्ही जगदंबा हॉटेल आहे बघा. चला, थोडी गाडीचं स्पीड वाढू दे मला, मग तुम्हाला समजेल बघा. चला गाईज, आम्ही पोहोचलो आता जगदंबा हॉटेलवरती.
आणि इथं पाऊस.
हॉटेल जगदंबा. आणि पाऊस पडतो म्हणून कधीपासून गाडीनच बसून राहतो ना रुपांश, कवरा पाऊस पडतो ना. हे बघा पाऊस पाऊस पाऊस. यो इथे ना जगदंबा हॉटेल आहे बघा. चला गाईज, तो फायनली पोहोचलो आपण आता जगदंबा हॉटेलला आणि आता हॉटेलमध्ये जाऊ आपण आणि बसू. बसल्याच्या नंतर मस्तपैकी काय ऑर्डर द्यायची काय नाही ऑर्डर द्यायची ते बघूया. तर चला, कुठे बसायचा तोच विचार करतो आम्ही. हे बघा, बसायला मस्तपैकी जागा आहे. चला, कुठे बसता पोरावो? हा, पंख्या बसायचा. एसी पण आहे काय तिथे, एसी पण आहे. मस्तपैकी रूम आहे बसायला आणि बाकी इथं पण भरपूर सारा स्पेस आहे बसायला. हे बघा. चला गाईस, तर बसल्या बसल्या पहिले आपल्याला ऑर्डर आलेली आहे मस्तपैकी बघा रेडबुल. आता पिऊ आम्ही मस्तपैकी रेडबुल. अजून कसं गाईस?
एक नंबर.
एक नंबर ना. हे कसं का ते एकदम विषय हा हार्ड ना एकदम. तर चला गाईज, आलेले आहेत आपल्याला रेडबुल प्यायला. रुपांश पितो ना रेडबुल?
नाही गाडी.
रुपांश दोन्ही देणार आहे बघ.
हा? रुपांश बोलतो गाडीत नेता बोलतो.
मला पहिलेच सांगा होता गाडी
गाडी न्यायचा बोलतो. हा मग
असं नाही. ओ बाबा, पिन ना मग.
पिशील?
समजेल पण ब्लॉग चालू झाला.
हो चल बघू, चल पिते का चला.
अजून जेवढं प्यायचं
हा बघ, तुझ्यासाठी बघ ऑफर आहे भाई, तुझ्यासाठी ऑफर.
अनलिमिटेड आहे.
अनलिमिटेड आहे तुझ्यासाठी.
त्याला झोपच यायला नको. सकाळच्या 7ला उठायला बी नको.
हा, सकाळच्या 7ला उठायला नको रे, झोपच येत नाही बोलतोय. झोप येत नाही ना?
येते.
येत.
शाळेत जायचं म्हणून.
रेडबुल बिला झोप नाही येत ना.
तू उलटा सांगतोय, झोप नाही.
झोप नाही.
झोप येतं.
ह्यो जेव्हा JCB वर जायचा ना तेव्हा ह्यो प्यायचा रेडबुल.
आजपर्यंत पिली ना रेड बुल, आजपर्यंत नाही.
मी ना मग झोप नाही येणार.
आपण नाही भाई.
लय खोटा बोलतो मारिश.
इकडे बघ, पंपावर जागा हटी नाईट असली काय.
मा भाई, त्यांनी पहिलेच आंधीच घेतले आता.
हे बघ ना माझं.
रेडबुल मिळालं की ही का दारू हं?
तर आम्ही नाही, बिनव्यसनी आहे आम्ही.
बिनव्यसनी माणूस.
ना राजा.
तर गाईज, आम्ही आमच्या पोरांना लागल्या भूक, त्यांना चालले आता हे आणायला.
गेला ना?
हो ना, म्हणजे आता जेवायला चालली, जेवायला आल्या. आमच्या शेटला फोन आला कोणत्या तरी. आता आम्ही चाललो हेल बघायला हवत काय ना ना हेल आहेत का? हेल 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 दे ना मग तीन आणि रेडबुल ने वापस. सॅमी उंट उंट आम्ही देता मी पार्सल. ना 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 दिता ना ना ये धर. काम अजून एक आणता. एक पिला सॅमीनी, तीन पार्सल, तीन पार्सल एक पिल्ला.
गेला.
तीन पार्सल एक पिल्ला.
हे बघ, आपला ब्रँड बघ दाखव.
ये ले रे अंकल.
तो राहू दे ना.
अंकल उदे इधर.
हे बघ.
उसने पिया.
यो ब्रँड आपला, यो नाही.
यो आपला दुश्मन का?
हा हा.
दुश्मन.
बरोबर आहे.
हा.
तिथं बी रच्चा आमच्या भाईला नाईट असतं ना.
हा.
लय पैसे कमवत.
भाई, आज रच्चन फायटी आहेत.
आज पण आज जेवायचंच नाही करा.
सॅमी आणि जन्या काकाचं 5,000 10,000 आहे. जोरदार पार्टी आहे आज रात्री. आज झोपातच ना, घरात यावाचच ना.
आज उपास घरांचा. आणि बाहेरचं नाही खायचं आता.
हा, घरांचा. तू येशील का?
येईन ना मग करा सराचा.
बरोबर, पैसे वसूल करायचं ना तुमचं.
हो ना, बरोबर का ना?
मग बरोबर ना.
तू फोन ठेवूच नको.
मी नेटवर ना यांची व्हिडिओ टाकली ग्रुपमध्ये, ती परत ना.
परत नका.
नेटवर्क नाही इथे, वायफाय आहे का बघ जरा, त्यांना विचार वायफाय आहे का बरं.
आम्ही विचारता.
चला गाईस, आता आपल्याला स्टॅटर आलेला आहे. स्टॅटर बघा, मस्तपैकी पापड.
रुपांशनी जोरात घेतले.
रुपांशनी घेतली जोर पापडावर. बाई नाद नाही करत. हा.
फेवरेट पापड.
फेवरेट काय भाई, यावी घेतले जोर आणि मी मी बनवित होतो व्हिडिओ. येत्या 14 तारखेला रॅली निघणार आहे मानकोली नाक्यापासून तर जासी गावापर्यंत आणि आपल्या नवी मुंबईच्या एअरपोर्टला दिवा पाटील साहेबांचं नाव भेटलंच पाहिजे. आपले खासदार बालामामा यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली निघणार आहे. तर आपल्या आगरी समाजाची ताकद दाखवून द्यायची आपण सरकारला की आपल्या इथे नवी मुंबईच्या एअरपोर्टला दिवा पाटील साहेबांचं नाव भेटलाच पाहिजे. तर चला, मी येणार आहे रॅलीला, तुम्ही सुद्धा या नक्की. तर आता आम्ही इकडे अशी मस्तपैकी झोर घेतले पोरावी, यांचा नादच नाही करायचा. भारी लागतं की
अख्खा दिवस बाहेर.
अख्खा दिवस नुसती झोर. सो फायनली अजून एक आपली ऑर्डर आलेली आहे मस्तपैकी. ते बघा, ऑइल फ्राय लॉलीपॉप. वाट बघताना वाट.
किती तुझ्या वाट्याला? किती?
झेचल झेचल झोर झेचल रुपांश जे.
दोन्ही हातात.
झेचल, चावाजे चावाजे. ए दोन्ही.
दात आहेत का?
खराब आहेत.
खराब नाही, गरम गरम.
गरम आहेत. यायला असं का बोलतो तू? तर चला गाईस, आम्ही पण टेस्ट करतोय.
वा, भारी.
मस्त टेस्ट आहे, एक नंबर टेस्ट आहे.
चला.
चला गाईस, व्हेज नॉनव्हेज तुम्हाला दोन्ही तर पदार्थ भेटतील. नॉनव्हेजमध्ये पण भेटेल, व्हेजमध्ये पण भेटेल. तर चला, आता आपल्याला आलेली आहे सोया चिल्ली. कालपासून सोया चिल्लीच खाता मी. पहिले खाल्ली काल हॉटेलला दुपारी, रात्री खाल्ली घरी आणि घरातून आता इथे आलो ढाब्यावरती, इथे पण तेच. हे बघा, सोया चिल्ली.
आपली तर वेगळी होती.
मस्तपैकी सोया चिल्ली. चला, तर तुम्हाला थाली घ्यायची होती ना, तर थालीची प्राइस तुम्हाला भाऊ सांगणार आहे. पण थालीची प्राइस सांगायच्या अगोदर तुम्हाला पहिला मी दाखवणार आहे थालीमध्ये मेनू काय काय आहे आणि व्हेज नॉनव्हेज ते तुम्हाला पहिला दाखवतो. या इथे आहे अंडा राईस, अंडा राईस, अंड्याची थाली आहे तशी. हे बघा, बुर्जी, अंडा कढी, अंडा, अंडा आमलेट, भाकरी. अनलिमिटेड आहे. काय अनलिमिटेड? आता आपण त्याला थालीची प्राइस विचारू. भाऊ, अंडा थाली कशी आहे?
फक्त 199 रुपये.
फक्त आणि फक्त 199 रुपये, अनलिमिटेड. खा पोट भरून, तुम्हाला जवरी खायची तवरी पोट भरून खा. तर ये इकडे शिन. आता इथे तुम्हाला मी व्हेज थाली दाखवतो. व्हेज थालीमध्ये बघा, तीन भाज्या आहेत, मस्तपैकी तीन भाज्या आहेत, अनलिमिटेड. भाऊ, प्राइस काय आहे?
फक्त 199 रुपये.
फक्त आणि फक्त 199 रुपयाला. मग काय, 199 रुपयाला काय भेटतंय? काहीच भेटत नाही भाई, पोट भरून जेवायला भेटतं. कुठे भेटतं? जगदंबा हॉटेलवरती. आणि यांचा लोकेशन तुम्हाला देणारच आहे. रोड टच आहे हॉटेल. कुठे? Road touch. आपण बघा, बदलापूरवरून जर येत असेल ना, तर काटी नाक्याला जात असेल तर डाव्या साईडला त्यांचा हॉटेल आहे. तर जर ज्याला कोणाला काटी नाक्यावरून बदलापूरला जायचं असेल ना, तर रोड टचच आहे, विषयच नाही. तर चला, आता काय, श्रावण संपला, गणपती बाप्पाचा विसर्जन झाला, तर प्रत्येकाला वाटतं नॉनव्हेज खायचं. इथे बकड्याची थाली आहे. कसली? बकड्याची थाली आहे, अनलिमिटेड आहे ही पण. तुम्ही बघा, रोट्या, भाकरी, राईस अनलिमिटेड. भाऊ, काय प्राइस?
फक्त 499 रुपये.
फक्त आणि फक्त 499 रुपयाला. तुम्हाला माहितच आहे, उपास सुटल्यावरती नुसती पोटाला आग लागतं, मग कशाला अनलिमिटेड भाई यांच्याकडे काय अनलिमिटेड, नुसती झोर यायची, यायचा खायचा, यायचा खायचा. तर चला, इथं चिकन थाली आहे. चिकन थालीमध्ये पण बघा, सुका चिकन आणि कांजी, कांजी रस्सा भाई रस्सा. तर मग इथं राईस आहे, अंडा पण आहे, रोट्या आहेत, भाकरी आहेत, ही पण अनलिमिटेड आहे. भाऊ, कशी प्राइस आहे याची?
299 रुपये फक्त.
299 रुपयाला. काही नाही, ब्लॉग बघून वाटत चुमडी पडणार आहे आणि रील बघून पण चुमडी पडणार आहे. तर नक्की तुम्ही जगदंबा हॉटेलला व्हिजिट द्या. भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर काय आहे?
आपला कॉन्टॅक्ट नंबर 8850588741.
आणि आपल्या हॉटेलचं लोकेशन?
आपला लोकेशन नेवाली नाक्याच्या पुढे, नायरा पेट्रोल पंप जवळ, जगदंबा हॉटेल.
हा, तर पूर्ण त्यांनी ॲड्रेस सांगितलेला आहे तुम्हाला आणि मी पण तुम्हाला रील्सच्या खालती ॲड्रेस देणार आहे, आपल्या स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा देणार आहे. तर कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांना कॉल करा, हॉटेलचा ॲड्रेस विचारा, तुम्हाला पूर्ण ॲड्रेस भेटून जाईल. तर चला, आता आम्ही पण वाट बघता, आमची पण पोटाला भूक लागली. तर या तुम्ही पण आमच्या मदतीला मग आता. तर चला, आता आम्ही बसतो तिकडे खायला. गाईस, चला, मस्त तुम्हाला मेनू दाखवलेला आहे आपण. यांच्याकडे व्हेज पण आहे, नॉनव्हेज पण आहे. तर आता आम्हाला लागलेली आहे गाईस भूक, तर आम्ही मस्तपैकी खाता. भावाने घेतले चिकन थाली, रुपांशने घेतले अंडा थाली. <laughs> उपास म्हणून व्हेज थाली, बाईला व्हेज थाली. चला राहू द्या. इथे मस्त मेनू बघा. तुम्हाला इथं सुका चिकन, या सॉरी, सुका मटन आणि आपला ग्रेव्ही मटन, रस्सा सुद्धा, रोटी भाकरी आहेत इथे. भाई, मस्त चिकन वर जोर आहे. एक नंबर. तुम्ही स्कीम आणली आहे का बाकी खतरनाक.
सर्व गोष्टी अनलिमिटेड.
सर्व गोष्टी अनलिमिटेड आहेत. भावाने घेतली जोर, रुपांशने घेतली अंड्यावर जोर. चला आता जेसाल व्हेजवर जोर. तर चला गाईज, अनलिमिटेड थाली होती. बाबा बाबा, याई डायरेक्ट सगळं सपाट. हे बघा भाऊ, काय?
एक नंबर भाई.
हा.
एक नंबर.
एक नंबर आणि जबरदस्त टेस्ट आहे. नक्की तुम्ही या. 300 रुपयामध्ये अनलिमिटेड तुम्हाला भेटेल. चिकन बिकन सगळं सगळं मस्त, मटन बिटन जबरदस्त. पण चिकनची 300 रुपयाला आहे आणि मटनची 450 ते 400 रुपयाला आहे. 499ला आहे, 499ला. हे बघा, मिनी भाई मटन खाला, मला मटन पटतं, मिनी मटन खाला.
चिकन.
रुपांश, काय वाटलं मग तुला?
हा, त्याने बघ तोंड. <laughs> चला गाईस, तर आता आम्ही हात धुवायला जाता. मस्त वाटला एकदम आम्हाला. नक्की हॉटेल जगदंबाला तुम्ही व्हिजिट द्या. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर, ॲड्रेस पूर्ण देणार आहे मी तुम्हाला. तर चला, आता चाललो हात धुवा. गाईस, चला, मस्त जेवलो, आता चाललो घरी. संध्याकाळी जायचं आहे 21 दिवसाचा गणपती बघायला ना रुपांश?
हो.
तू काही बोलच नाही, चल तिकडं.
लोक निंबू फिरतात म्हणून बोलायचं मन नाही होत.
लोक निंबू फिरतात म्हणून काय?
बोलायचं मन नाही होत.
बोलायचं मन नाही होत. अरे गाईस, सगळे थाली संपवले आम्ही हे आणि टेस्ट पण एक नंबर आहे भाई, मस्त टेस्ट आहे आणि मस्त तुम्ही ऑफर ठेवलेली आहे अनलिमिटेड, भारी एकदम. चला, तो काहीच बोले नाही, हो बोलतो हो. तर ठीक आहे, चला राहू द्या. तुम्हाला हॉटेल, तुम्हाला लोकेशन दाखवतो, लास्टला दाखवतो. चला, हे इथं गाडी पार्किंग आहे, हॉटेल जगदंबा. हे बघा, बदलापूरवरून गाड्या येतात बघा, इथेच आपला जगदंबा हॉटेल आहे. बाकी तिकडून बघा, आपल्या काटी नाक्यावरून गाड्या येतात बदलापूरला जायला आणि समोर आपली गाडी पार्किंगला आहे बघा, हॉटेल जगदंबा. आणि मस्त बघा, इथे बाहेर पण तुम्ही बसू शकतात, इथे बसू शकतात, तिकडे वरती पण जाऊ शकतात आणि इथं पण भरपूर सारा स्पेस आहे बसायला. तर चला, नक्की तुम्ही या हॉटेल जगदंबाला व्हिजिट द्या. चला गाईस, 21 दिवसाचा गणपती, गणपतीचे पाया पराला आले आहो. जेडी बघा, देवाची सेवा करते. केस बघ, चांगली ताराची झारासारखी उभी गेल्या. ए बर्थडे बॉय, अरे काय काही लक्ष बिक्ष आहे का नाही? वाढदिवसाच्या खूप जास्त शुभेच्छा.
धन्यवाद.
मंडळ आभारी आहे. आज चांगली पूजा ठेवले. अरे येणारच ना भाऊ, तू येतो मग मी नाही येणार ग? ए, खरा खरा सांगा, तुम्ही दोघी कवरा खाला. अरे थांब ना. <laughs> हा, अजून नाही आला. खरा बोल, तोंडाला लाल आले की नाही तुमचे? <laughs> खोटी बोलू नका. <laughs> चला गाईज, आता आपण गणपतीच्या पाया पडू. बहिणी, बहुत दिवसातून आल्या, बहुत दिवसातून आल्या.
तुम्हीच आता विसरलं काय?
आम्ही काय विसरलो? काय नाही, तुम्ही विसरले. बाबू के उवा भरले ना डोक्यान खांडल तर.
8 महिन्यात बाबूला बघायला आलं.
हो, 8 महिने नेल्या. बाबू, मी बिझी असतो ना रे, मी बिझी असतो का नाही? बोल लवकर. हा, मग लाजला तिथं विषयच संपला.
बघायला येता हा बाबूला?
अरे नाही ना बाबू, नाही ना, टाइम नाही ना, टाइम नाही ना. हो का नाही सांग, हो का नाही? नाही ना टाइम, नाही, नाही ना. शेंबूरगाव राहिले. वहिनी, एक चुका मार त्याच्या नाकाला. चला, सगळीकडे जावा तिकडे एकवीराईचं मंदिरच दिसतं. बरं वाटत, सस्त्यान वाटतं मस्त मकार होतं नाही? हा, सस्त्यान मस्त मकार होतं नाही का?
अरे बाबा, लई मेहनत आहे.
काय नाही मेहनत बिनत काय ना.
जाम मेहनत आहे, पण तरी अर्धवट राहिली आमची.
का?
ते पण काल 3:45 वाजले सकाळच्या आदल्या दिवशी.
झोपले का मकर बनवताना?
कामावर सुट्टी नाही ना भेटत.
याने चांगली बाकीत महाराजांची पदवी घेतली आहे का आज सँडीनी? सँडी.
प्लेअर झाला.
हा.
हो, कोणच्या टीम मध्ये हो? पम्याच्या टीम मध्ये आहे के? जोरान जोरान ब पाया पर लवकर. हो, लगेच वरती जेवायला ग सोडाचा नाही, जेवो चांगला पोट भरून. वहिनीने मुद्दाम पूजा ठेवली आहे ग, तिला माहित आता दिवाळी जवळ आले ना नवरात्र जवळ आले, चांगला साऱ्या जमा करायचा काम हो तुझा. <laughs> हा भारी आयडिया रे. आता पूजा का नाव ठेवले सांग. Happy birthday to you, happy birthday dear जावई. ही सासू ना यो सासरा, सासरा असतो बघ. यो जावई नाही त्याची बायको. पोऱ्या कुठं गेला? यारा पोऱ्या. यो याचा यो यारा पोऱ्या इकडे लोलतोय. ए यारा पोऱ्या, ए यो यारा पोऱ्या. काही नाही. अरे जा तिकडं, नुसती जोर द्या गे, नुसती जोर. वहिनी गजर पारले, तिला वाटतं समाजला नाही. लय ट्रेंडिंगला ना गाणी. अय वहिनी, अरे गजर पारले गजर. हे तुम्ही अशी जोऱ्याने राहा ना. अरे बाबा, यो ही कोण आहे?
ही बहिणीच आपली.
म्हणजे नानाची पोरग गाईच.
नानाची पोर.
हा दुसऱ्यांचे हे पण काजू बदाम पिस्ता लावले ना वाटतं तुम्ही. खरं तुझ्या बायकोपेक्षा ही माजली. कुठला राईचा तेल या आपला का अंडी कवटा काय खायला घेतले? काहीच नाही. मला तर असं वाटतं ना गणपती 21 दिवस आहे ना यो, सगळी केली खाऊन वाटतं तू फुगले. हा नाही नाही नाही, चिप्स खाते बाबा, 5 रुपयान काम जाऊ दे, तुझं पैसे वाचतान. यो बघ कसं लागतंय. पण वहिनी मागली.
काय करू?
तू का ना काजू बदाम घालीस?
बरोबर.
नाही ना, कुठे गेली? ए वहिनी, इकडे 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 ना तू आता इकडे आता बघू थांब. वहिनी वहिनी आहे इकडे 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 ना बाबा. नाही नाही, हे घंटन कवा गेली बाई? ए कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन. चांगली. इकडे ना इकडे ना इकडे बघ. ही वहिनी बघा, ही वहिनी बघा, इथे इथे उभी राहा बघ.
अरे ती आवशी आहे.
ही पावशेर नाही, अर्धा किलो झाली. चला चला, आपली माहित आहे ना सगळ्यांना मजा मस्ती असते. वहिनी राग नको मानू आहे गे. हा पण तू आले आले काही आवाज बी दिला नाही, लाजत वाटत. नवी नवरी आहे ना. चला नवी नवरी नवी नवरी नवी नवरी. चला happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
Nilesh Mhatre,
happy birthday to you. अरे नुसता फालुदा. मंडळ आभारी आहे, मंडळ आभारी आहे.